नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. तुर्कस्तानची राजधानी अंकारा इथं झालेल्या भीषण बॉम्बस्फोटात चौतीस जण ठार, एकशे पंचवीसहून अधिक जखमी. कुठल्याही मंदिरामध्ये महिलांना प्रवेश मिळालाच पाहिजे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका. सगळ्यांना अभिमान वाटेल अशा प्रकारे नागपूरच्या दीक्षाभूमीचा विकास करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. राज्यातील चोवीस लोकोपयोगी प्रकल्पांना केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाची मान्यता, एकवीस महिन्यांच्या कामाची श्वेतपत्रिका काढणार, प्रकाश जावडेकर यांची माहिती. आणि जम्मू काश्मीरमध्ये सलग दुसऱ्या दिवशी हिमवृष्टी सुरूच. येत्या चोवीस तासात राज्यात विदर्भात काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता. पाहूया सविस्तर वृत्त. तुर्कस्तानची राजधानी अंकारा इथं काल झालेल्या बॉम्बस्फोटात चौतीस जण मरण पावले तर एकशे पंचवीसहून अधिक जखमी झाले आहेत. हा स्फोट इतका जबरदस्त होता की संपूर्ण शहरात त्याचा आवाज ऐकू गेला. गेल्या महिन्यातही झालेल्या एका बॉम्बस्फोटात तीस जण मारले गेले होते. या बॉम्बस्फोटामागे कुर्द बंडखोर असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान पश्चिम आफ्रिकेतल्या आयव्हरी कोस्टमध्ये ग्रँड बासम किनाऱ्यावरच्या तीन हॉटेल्सवर काही व्यक्तींनी बेछूट गोळीबार केला. यामध्ये सोळा जण मरण पावले आहेत. त्यामध्ये विशेष दलाच्या दोन जवानांचाही समावेश आहे. जवानांनी सहा बंदूकधाऱ्यांना कंठस्नान घातलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अंकारा आणि आयव्हरी कोस्ट इथल्या हल्ल्यांचा तीव्र निषेध केला आहे आणि या हल्ल्यात मरण पावलेल्यांबाबत दुःख व्यक्त केलं आहे. आर्थिक गैरव्यवहार करून फसवणूक केल्याप्रकरणी किंगफिशर एअरलाइन्सचे मालक विजय मल्ल्या आणि कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी ए रघुनाथन यांच्या विरोधात हैदराबाद न्यायालयानं अजामीनपात्र वॉरंट जारी केलं आहे. हैदराबादच्या जी एम आर कंपनीनं या प्रकरणी न्यायालयात याचिका दाखल केली होती. मल्ल्या यांनी दिलेले धनादेश न वटल्याची तक्रार या याचिकेत करण्यात आली होती. सध्या मल्ल्या इंग्लंडमध्ये असून आपण भारतात इतक्यात परतण्याची शक्यता नाही असं त्यांनी ईमेलद्वारे कळवलं आहे. दरम्यान किंगफिशर एअरलाइन्सचे ए रघुनाथन यांची सक्तवसुली संचालनालयानं काल मुंबईत सलग दुसऱ्या दिवशी उलट तपासणी घेतली. आयडीबीआय बँकेचं नऊशे कोटी रुपयांचं कर्ज बुडवल्याप्रकरणी रघुनाथन यांना सक्तवसुली संचालनालयाच्या अधिकाऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरं द्यावी लागली. त्याचप्रमाणे आयडीबीआय बँकेच्या सहा सात अधिकाऱ्यांनाही समन्स पाठवण्यात आलं आहे. विजय मल्ल्या यांनी अनेक बँकांचं मिळून सुमारे नऊ हजार कोटी रुपयांचं कर्ज बुडवून परदेशात पलायन केल्याचा आरोप असल्याच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात येत आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं काळाला सुसंगत असे बदल नेहमीच केले आहेत असं संघाचे सरकार्यवाह सुरेश भैयाजी जोशी यांनी म्हटलं आहे. महिलांना सगळ्या देवस्थानांमध्ये मुक्त प्रवेश असावा अशीही संघाची भूमिका असल्याचं त्यांनी काल राजस्थानातल्या नागौर इथं बोलताना स्पष्ट केलं. संघाच्या गणवेशात आता बदल करण्यात येणार असून अर्ध्या खाकी विजारीच्या जागी पूर्ण तपकिरी विजार मंजूर करण्यात आली आहे. संघाच्या अखिल भारतीय प्रतिनिधी सभेत ते बोलत होते. नागपूरमधल्या दीक्षाभूमीच्या सर्वांगीण विकासासाठी अडीचशे कोटी रुपये खर्चाचा विकास आराखडा तयार करण्यात येत आहे. जगभरातल्या पर्यटकांना प्रथम दीक्षाभूमीला भेट देण्याची इच्छा व्हावी अशा दृष्टीने विकास करण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. नागपूरमध्ये एका कार्यक्रमात ते काल बोलत होते. शहरातील अविकसित आराखड्यामध्ये पिण्याचं पाणी, रस्ते या सुविधांसाठी येत्या एकतीस तारखेनंतर शंभर कोटी रुपयांचा निधी देण्यात येईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरीही कार्यक्रमाला उपस्थित होते. नागपूरमध्ये येत्या पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपयांची कामं हाती घेण्यात असल्याची घोषणाही गडकरी यांनी केली. महाराष्ट्राबरोबरच इतर राज्यातल्या वन विभागाच्या हद्दीत असलेले रस्ते, उद्योगधंदे, पूल, पवन ऊर्जा प्रकल्प अशा चोवीस विविध प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली असल्याची माहिती केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी पुण्यात दिली. एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. गेल्या दहा वर्षात काँग्रेसच्या पर्यावरण मंत्र्यांनी महत्त्वाच्या प्रकल्पांना मंजुरी दिली नाही, त्यामुळे अनेक उद्योग सुरू करण्यात आणि रस्ते बांधण्यात अनेक अडचणी येत होत्या, म्हणूनच अशा प्रलंबित चोवीस प्रकल्पांना आता मंजुरी दिल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच एकवीस महिन्यात केलेल्या कामांची श्वेतपत्रिका काढणार असल्याची माहितीही जावडेकर यांनी दिली. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची आज सक्तवसुली संचालनालयाकडून चौकशी केली जाणार आहे. महाराष्ट्र सदन बांधकामात कोट्यवधीचा गैरव्यवहार झाल्याचा ठपका भुजबळांवर ठेवण्यात आला आहे. राज्यात सुरू असलेली जलयुक्त शिवार योजनेची कामं शेतकऱ्यांसाठी लाभदायी आहेत. ही योजना सर्वांसाठी हितकर असल्यामुळे ती खऱ्या अर्थानं सामाजिक न्याय साधणारी असल्याचं मत जलतज्ञ राजेंद्र सिंह राणा यांनी व्यक्त केलं. जमीन आणि पाण्याचा गैरवापर आणि आव्हान या विषयावर लातूर इथं कार्यक्रमात ते बोलत होते. लातूर इथलं राजर्षी शाहू महाविद्यालय आणि विद्यापीठ अनुदान आयोगानं हा कार्यक्रम आयोजित केला होता. महाविद्यालयाचे प्राचार्य एस बी साळुंखे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विक्रम काळे आणि सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव उपस्थित होते.
नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातील नरोत्तम पाटील या शेतकऱ्यानं आपल्या शेतात केवळ जैविक खतांचा वापर करून विषाणूरहित कृषी उत्पादन घेण्याची किमया करून दाखवली आहे. त्याबाबतचा हा वृत्तांत.
महागडी रासायनिक खतं आणि विविध फवारणी औषधांचा वापर करून शेती करणं सध्याच्या काळात शेतकऱ्यांना परवडेनासं झालं आहे. शेतात रासायनिक खताचा वापर केला तर जमिनीचा पोत खालावत आहे. अन्नधान्य, भाजीपाला, फळं विषयुक्त होऊन त्याचा आरोग्यावर परिणाम होत आहे. या दुहेरी कात्रीत सापडलाय सध्याचा सामान्य शेतकरी. या सर्व समस्यांवर मात करत याला पर्याय उपलब्ध करून दिलाय तो नंदुरबार जिल्ह्यातल्या ब्राह्मणपुरी गावच्या नरोत्तम पाटील या शेतकऱ्यानं. पाटील यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव पासून उत्तम दर्जाचं शेणखत तयार करून सेंद्रिय शेती करायला सुरुवात केली. मागील दोन वर्षांपासून एक विशिष्ट प्रकारचं जैविक मिश्रण तयार करून त्याचा ते खत म्हणून वापर करतायत. या जैविक मिश्रणाचा वापर करून त्यांनी केळी, पपई, गहू या पिकांचं भरघोस उत्पादन घेतलं आहे.
स्लरी तयार करण्यासाठी दहा किलो गूळ, दहा किलो बेसन, चण्याचं बेसन, सत्तर ते ऐंशी किलो गोमूत्र, सत्तर ऐंशी किलो गाईचं शेण याचं मिश्रण तयार करून या फिल्टर टँकमध्ये टाकतो आणि ते पाच दिवसामध्ये तयार ड्रीप वाटे जाणारं असं मटेरियल आपल्याला मिळतं.
जैविक शेतीचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी पाटील यांनी तात्यासाहेब इंदासदाजी पाटील फळ बागायतदार सहकारी संस्थेच्या माध्यमातून हे जैविक मिश्रण इतर शेतकऱ्यांसाठी ना नफा ना तोटा या तत्वावर उपलब्ध करून दिलं आहे. पाटील यांचा जैविक शेती उपक्रम दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर सर्व शेतकऱ्यांसाठी नक्कीच दिशादर्शक ठरेल यात शंका नाही.
वैद्यकीय हलगर्जीपणाच्या सध्याच्या वाढत्या प्रकरणांमागची कारणं जाणून घेण्यासाठी मुंबईत आठवा वार्षिक वैद्यकीय कायदेविषयक आढावा कार्यक्रम झाला. देशातल्या वैद्यकीय क्षेत्रातल्या कायदेविषयक वातावरणाचा आढावा घेणं तसंच या क्षेत्रातल्या गैरप्रकारांची तुलनात्मक आकडेवारी जाणून घेणं हा यामागचा उद्देश होता. दोन हजार पंधरा या वर्षात वैद्यकीय क्षेत्रातल्या हलगर्जीपणाबाबत न्यायालयानं दिलेल्या निकालांबाबतही यावेळी चर्चा झाली. मुंबईसह कोलकाता, हैदराबाद, चेन्नई आणि बंगळुरू यासारख्या शहरांमध्येही वैद्यकीय क्षेत्रातला कायदेविषयक आढावा घेतला जात आहे. राज्यातल्या बोगस डॉक्टरांसंदर्भात राज्य सरकारनं जिल्हास्तरावर समित्या नेमल्याची माहिती डॉक्टर प्रवीण शिनगारे यांनी यावेळी दिली. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती महेंद्रकुमार वाजपेयी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
दलितांवरच्या अत्याचारांबाबत अश्रू ढाळणारे अनेक जण आढळतात, पण अशा घटना घडू नये यासाठी कोणीच प्रयत्न करत नाही, असं मत अखिल भारतीय अनुसूचित जाती जनजाती संघटनांच्या परिसंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार उदित राज यांनी काल नागपुरात व्यक्त केलं. या संघटनेच्या दोन दिवसीय अधिवेशनासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. खाजगीकरणाचा आरक्षणावर परिणाम होत असून कंत्राटी कामगारांवर अन्याय होत असल्याचं सांगत त्यासाठी कायदा करण्याची गरज असल्याचंही उदित राज काल म्हणाले. कर्जत तालुक्यातल्या अठ्ठेचाळीस आदिवासी वाड्यांना पाणी टंचाईच्या समस्येला सामोरं जावं लागत आहे, त्याविषयीचा हा वृत्तांत.
मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच कर्जत तालुक्यातल्या विहिरी आटल्यामुळे काही ठिकाणी भूगर्भातल्या पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे तालुक्यातल्या अठ्ठेचाळीस आदिवासी पाड्यांना पाणी टंचाईची समस्या भेडसावत आहे. कागदोपत्री वीस बावीस गावातल्या आदिवासी पाड्यांमध्ये पाण्याच्या योजना राबवण्यात आल्याचं दिसत आहे. मात्र प्रत्यक्षात तिथं कुठल्याही योजना राबवल्या गेल्या नसल्याचं तिथल्या आदिवासींचं म्हणणं आहे.
आम्हाला ही पाण्याची सोय कोणचीच होत नाही. याचे पंचवीस वर्षे मुलगे आम्हाला विहिरीमध्ये पाणी होतं, पण आता आम्हाला कोणचीच पाण्याची सोय नाही. आम्ही चार बाया दोन गडी असे पाण्याला दोन किलोमीटर जातो रात्री दोन वाजता.
आमच्या वाडीमध्ये आम्हाला पाणी नाही, दोन दोन तीन तीन किलोमीटर लांब जायला लागतं पाणी आणायला. आम्हाला वाडीमध्ये नळ येण्यात पाहिजे, पाण्याची सोय झाली पाहिजे आम्हाला वाडीमध्ये, घर योजना झाली पाहिजे, रस्त्याची योजना झाली पाहिजे, वाडीमध्ये सगळी संस्था झाली पाहिजे.
आदिवासी पाड्यांना पाण्याची भीषण समस्या जाणवत असतानाही कर्जत तालुक्यात दुष्काळाची परिस्थिती उद्भवली नसल्याचं शासकीय अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. विहिरी बांधणं, टँकरनं पाणी पुरवठा करणं, कूपनलिका खोदणं यासाठीचे प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात पाठवले असून प्रस्ताव मंजूर झाल्यावर कामाला सुरुवात केली जाईल असं लघु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यानं सांगितलं आहे.
कुठल्याही वाडी आणि गावाला पाणी पुरवठ्याची मागणी नाही आपल्याकडे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण साधारणपणे तेवीस गावं आणि एकवीस वाड्या अशा एकूण चव्वेचाळीस ठिकाणी बोरवेल प्रस्तावित केलेले आहेत की ज्या भागामध्ये तिसऱ्या तिसऱ्या टप्प्यामध्ये एक एप्रिल ते तीस जूनच्या मध्ये भीषण टंचाई जाणवू शकते अशा ठिकाणांसाठी आपण बोरवेल प्रस्तुत केले आहेत.
कर्जत तालुक्यातल्या आदिवासी पाड्यांमध्ये नळ पाणी पुरवठा योजना लवकरात लवकर राबवण्यात यावी आणि पाण्यासाठीची वणवण थांबावी अशी अपेक्षा इथले आदिवासी बांधव करत आहेत.
अशोकचक्र पुरस्कार मिळवणारे शहीद मोहननाथ गोस्वामी यांच्या पत्नी भावना गोस्वामी यांचा काल नागपूर इथल्या प्रहार समाज जागृती संस्थेच्या वतीनं गौरव करण्यात आला. देशासाठी लढताना आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या शहीदांचा हिरो ऑफ the nation या उपक्रमांतर्गत संस्थेच्या वतीनं गौरव करण्यात येतो. देशाच्या सीमेचं रक्षण करताना सैनिक प्रसंगी आपल्या प्राणांचं बलिदान करतात, तेव्हा देशातील नागरिकांनीही या देशावर नितांत प्रेम केलं पाहिजे अशी भावना गोस्वामींनी या प्रसंगी व्यक्त केली. सव्वीस जानेवारी रोजी शहीद नाईक मोहननाथ गोस्वामी यांना अशोकचक्र प्रदान करण्यात आलं होतं. गोस्वामी हे गेल्या वर्षी काश्मीरमधील कुपवाडा जिल्ह्यातील हापरुडा जंगलातील बंदोबस्त कारवाई दरम्यान अतिरेक्यांच्या हल्ल्यात शहीद झाले होते.
नागपूर इथं सत्तराव्या राष्ट्रीय फुटबॉल अर्थात संतोष चषक स्पर्धेचा समारोप काल झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित होते. नागपूर ही फुटबॉलची कर्मभूमी आहे. जिल्ह्यात विविध ठिकाणी फुटबॉलचे क्लब असून या खेळाचे चाहते सुद्धा भरपूर आहेत. त्यामुळे नागपूरमध्ये चांगलं फुटबॉल स्टेडियम उभं करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. संतोष चषक स्पर्धेचा अंतिम सामना सेनादल आणि महाराष्ट्र यांच्यात अत्यंत उत्कंठापूर्वक झाला. मात्र सेनादलाचं आक्रमण वाखाणण्याजोगं होतं. सेनादलानं महाराष्ट्रावर मात केली. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते विजेत्या सेनादल संघाला संतोष चषक आणि पाच लाख रुपयांचा धनादेश तर उपविजेत्या महाराष्ट्राच्या संघाला तीन लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला. जम्मू काश्मीरमधल्या डोंगराळ भागात गेले काही दिवस हिमवृष्टी चालू आहे. त्यातच काल काही ठिकाणी पाऊसही झाला. येत्या चोवीस तासात हवामान विभागानं या भागात पावसाचा इशारा दिला आहे. पंजाब हरियाणा भागात हवामानात अचानक बदल होऊन सोसाट्याचा वारा सुटल्यानंतर गव्हाच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्याचा परिणाम उत्पादनावर होण्याची शक्यता आहे. पंजाब, दिल्ली, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश तसंच उत्तराखंडमध्येही पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. पाहूया राज्यातलं हवामान. येत्या चोवीस तासात विदर्भाच्या तुरळक भागात गारांसह वादळी पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. तुर्कस्तानची राजधानी अंकारा इथं झालेल्या भीषण बॉम्बस्फोटात चौतीस जण ठार, एकशे पंचवीसहून अधिक जखमी. कुठल्याही मंदिरामध्ये महिलांना प्रवेश मिळालाच पाहिजे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका. सगळ्यांना अभिमान वाटेल अशा प्रकारे नागपूरच्या दीक्षाभूमीचा विकास करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. राज्यातील चोवीस लोकोपयोगी प्रकल्पांना केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाची मान्यता. एकवीस महिन्यांच्या कामाची श्वेतपत्रिका काढणार, प्रकाश जावडेकर यांची माहिती. आणि जम्मू काश्मीरमध्ये सलग दुसऱ्या दिवशी हिमवृष्टी सुरूच. येत्या चोवीस तासात राज्यात विदर्भात काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.